आल्याचं अ, चर्चा आहे. अ, काय असं काही मेल आलाय का आणि साई मंदिर काय त्याबद्दल अ,
अ, काल अजित अ, जॅकोमोला नावाच्या व्यक्तीने अ, साईबाबा मंदिर जे आहे ते बॉम्बने उडवून देण्याची धमकी दिलेली होती. हा मेल जो आहे तो पोलीस अधीक्षक अं, साहेब, त्याचप्रमाणे चेअरमन आणि कलेक्टर साहेब, चेअरमन मॅडम आणि कलेक्टर साहेबांना पाठवलेला आहे. पोलीस विभागाकडून जे आहे ती त्याची चौकशी चालू आहे. अ, सोबतच जे आहे ते कालच जे आहे मंदिरचा सर्व प्रिमायसेस जे आहे ते B D D S team जी आहे, संस्थांची जी सिक्युरिटी एजन्सी जी आहे, यंत्रणा जी आहे, बी डी डी एस टीमकडून अ, काल संध्याकाळीच मंदिर परिसराची पूर्ण छाननी झाली. त्याचप्रमाणे अहिल्यानगर येथून एस पी साहेबांनी परत एक दुसरी बी डी डी एसची टीम पाठवलेली होती. त्यांच्याकडून सुद्धा जी आहे ती संपूर्ण मंदिर परिसर आणि मंदिर कॅम्प तपासणी करण्यात आलेली आहे. संस्थांचा जवळपास एक हजारची सिक्युरिटीची यंत्रणा आहे जी आहे ती कायमस्वरूपी अलर्ट मोडवर असते. अ, हा मेल आल्यावर सुद्धा जे सर्व यंत्रणा जी आहे ते अलर्ट मोडवर केलेले आहेत.